Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीचा विषय अनेकदा चर्चेत येतो, पण प्रत्यक्षात काही घडत नाही. Kolhapur शहराच्या सर्वांगीण विकासासाठी हद्दवाढ गरजेची आहे. त्यामुळं हद्दवाढ समर्थक कृती समितीसह आता कोल्हापुरातील नारी शक्तीसुद्धा एकवटली आहे. मंगळवारी संध्याकाळी कोल्हापुरातील सर्वपक्षीय महिला कार्यकर्त्यांची बैठक शिवाजी मंदिर सभागृहामध्ये पार पडली. कोल्हापूरची हद्दवाढ होईपर्यंत आता गप्प बसायचं नाही, असा निर्धार महिलांनी व्यक्त केला. Kolhapur महापालिकेची हद्दवाढ या विषयावर आता राजकीय नेते आणि नागरिकांमध्ये सरळ सरळ दोन गट पडले आहेत. हद्दवाढ विरोधक आणि समर्थक एकमेकांवर टीका टिप्पणी करतायत. दोन्ही बाजूनी बैठका आणि मेळावे सुरू आहेत, तर डिजिटल फलक वॉर सुद्धा सुरू झालंय. हद्दवाढीत समाविष्ट होणाऱ्या संभाव्य 20 गावातील सरपंच, ग्रामस्थ आणि दोन्ही MIDCमधील उद्योजक हद्दवाढीच्या विरोधात बैठका घेत आहेत, तर Kolhapur शहरातील नेते आणि कार्यकर्ते हद्दवाढीचं समर्थन करतायत. अशा परिस्थितीत आता कोल्हापुरातील महिला शक्तीसुद्धा हद्दवाढीचं समर्थन करत मैदानात उतरली आहे. मंगळवारी संध्याकाळी शिवाजी पेठेतील शिवाजी मंदिर इथं सर्वपक्षीय महिला, माजी महापौर, माजी नगरसेविका यांची बैठक झाली. प्रारंभी भाजप महिला आघाडीच्या गायत्री राऊत यांनी सर्वांचं स्वागत करत बैठकीचा हेतू सांगितला. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आता हद्दवाढ होणं गरजेचं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तर दिवंगत आमदार चंद्रकांत जाधव यांनी सातत्यानं विधिमंडळ सभागृहामध्ये आणि शासन दरबारी कोल्हापूरच्या हद्दवाढीसाठी प्रयत्न केले, पण शासनानं सकारात्मक प्रतिसाद दिला नाही, अशी खंत माजी आमदार श्रीमती जयश्री जाधव यांनी व्यक्त केली. माजी महापौर सई खराडे यांनी तर मंगळवारच्या बैठकीत एका गोष्टीचा गौप्यस्फोट केला. 2006मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली हद्दवाढीबद्दल बैठक झाली. त्या बैठकीत चर्चा सुरू असतानाच हद्दवाढीची चर्चा आता थांबवा असा एक फॅक्स आला आणि त्यामुळं हद्दवाढीची चर्चा थांबली, असं खराडे यांनी सांगितलं. पण तो फॅक्स त्यावेळी नेमका कुणी पाठवला हे स्पष्ट झालेलं नाही. माजी नगरसेविका पद्मा तिवले यांनी Kolhapur शहरात राहून महापालिकेच्या सर्व सुविधा घेणाऱ्या आणि तरीही हद्दवाढीला विरोध करणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि मंत्र्यांना जाब विचारणं गरजेचं आहे, असं सांगितलं. तर माजी महापौर हसीना फरास यांनीही आपल्या काळात हद्दवाढीसाठी झालेल्या प्रयत्नांची माहिती दिली. यावेळी सिद्धी रांगणेकर, मंगला साळोखे, संगीता खाडे, धनश्री तोडकर, पूजा भोर, जहिदा मुजावर, अनिता सासणे, माधुरी नकाते, माधवी गवंडी, श्वेता कुलकर्णी, रेखा आवळे यांच्यासह विविध पक्ष संघटनांच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.